Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी बाळगोपाळांच्या दिंडी सोहळ्याची. आषाढी एकादशीनिमित्त ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात आंबेगाव तालुक्यातील शिंगवे गावात माळीमळा अंगणवाडीतील चिमुकल्यांनी दिंडी सोहळ्याचे आयोजन केले. या दिंडी सोहळ्यात चिमुकल्यांसह माता पालकांनी देखील हजेरी लावली होती. दरवर्षी माळीमळा अंगणवाडी केंद्रात आषाढी एकादशीचे औचित्य साधून पालखी सोहळा काढला जातो. अंगणवाडी सेविका कल्याणी रमेश भागवत, मदतनीस निलिमा बाळासाहेब वाव्हळ यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. वारकऱ्यांच्या पोशाखात शाळेतील चिमुकले लक्ष वेधून घेत होते. शिंगवे गावचे पोलीस पाटील गणेश पंडित यांनी या दिंडीतील वारकऱ्यांचे कौतुक केले.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा,
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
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 ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.
मागं जा, मागं.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानो, त्याला घ्या मागं. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. बंद करून चालू कर बरं.
तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा.